लोकसभा निवडणुकीत माढ्यातनं भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांना टफ फाईट देईल असा एकही चेहरा शरद पवारांकडे नव्हता. इथं अनेक दिवस शरद पवार वेट अँड वॉचच्या भूमिकेत होते. त्यांनी सुरुवातीला महादेव जानकरांवरती डावही खेळला, पण ऐनवेळी फडणवीसांनी बाजी पलटवली आणि जानकरांना महायुतीकडनं परभणीची जागा दिली. अशात पवारांनी मोहिते पाटील कुटुंबाची नाराजी हेरली, त्यांना पक्षात घेतलं. धैर्यशील मोहिते पाटलांना तुतारीच्या चिन्हावर निवडून सुद्धा आणलं. आता यानंतर लोकसभेला माढ्यातनं एकही सक्षम उमेदवार नसणाऱ्या शरद पवारांकडे विधानसभेसाठी मात्र माढ्यातनं इच्छुकांची रांग लागली आहे. काहीही झालं तरी आम्हाला तुतारी चिन्हावरती निवडणूक लढवायची आहे असा प्रयत्न अनेकांचा दिसून येतोय. माढ्यातनं शिवतेजसिंह मोहिते पाटील, abhijeet patil, dhanraj शिंदे, meenal sathe, sanjay kokate असे अनेक जण तुतारी चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. माढ्याचे अजित पवार गटाचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे सुद्धा तुतारी हाती घेण्याचा प्रयत्न करतायत. ते सातत्यानं शरद पवारांच्या भेटीगाठी घेतायत. आज सुद्धा त्यांनी काही नगरसेवकांसोबत शरद पवारांची भेट घेतली आहे. त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांना तिकीट मिळावं यासाठी ते शरद पवारांच्या भेटीगाठी घेतायत असं म्हटलं जातंय. आता बबनदादा शिंदे हे माढ्याचे 6 टर्मचे आमदार आहेत. मागच्या 30 वर्षांपासून माढ्यावरती त्यांचं एक हाती वर्चस्व राहिलंय. पण राष्ट्रवादीच्या फुटीनंतर माढ्यातलं चित्र बदललंय. बबनदादांनी अजित पवारांना दिलेली साथ अनेकांना पटली नसल्याच्या चर्चा आहेत. लोकसभेत ते महायुतीचा भाग असताना त्यांना माढ्यातनं रणजितसिंह नाईक निंबाळकरांना लीड देता आलेलं नाहीये. इथनं धैर्यशील मोहिते पाटलांना तब्बल 52,000 मतांचं लीड मिळालं होतं. त्यामुळं विधानसभेला बबनदादांची आमदारकी धोक्यात आली आहे असं म्हटलं जात आहे. माढ्यामध्ये सध्या बदल हवा आमदार नवा असा प्रचारही व्हायला लागलाय. आता हीच गोष्ट लक्षात घेऊन ते आपल्या मुलाला तुतारी चिन्हावर निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा प्रयत्न करतायत असं म्हटलं जात आहे. त्यासाठी त्यांनी पवारांच्या भेटीगाठी वाढवल्यात. पण भेटीगाठी घेणं ही शरद पवारांची गुगली असू शकते अशा चर्चा सध्या होत आहेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर दुसराच उमेदवार शरद पवार गटातनं सिक्सर मारू शकतो अशा चर्चा सध्या होत आहेत. पण शरद पवार गटातनं माढ्यासाठी इच्छुक कोण कोण आहे, इथली लढत नेमकी कशी असेल, शरद पवार कुणाला मैदानात उतरवू शकतात, सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतनं पाहूयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. Madha विधानसभा हा सोलापूर जिल्ह्यातला एक महत्त्वाचा मतदारसंघ. कधी काळी हा मतदारसंघ दुष्काळी पट्टा म्हणून ओळखला जायचा. पाण्याचा प्रश्न मोठा होता. इथले बहुतांश शेतकरी कोरडवाहू शेती करायचे. पण आता हे चित्र बदललेलं दिसतं. बबनदादा शिंदेंनी उजनीचं पाणी मतदारसंघात आणलंय, त्यामुळे बरंच क्षेत्र ओलिताखाली आलंय. इथं ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात वाढलेत. इथलं राजकारण सुद्धा कारखानदारी आणि सहकार क्षेत्र याच्या भोवती फिरतं. राज्यातला सर्वात जास्त गाळप करणारा साखर कारखाना सुद्धा यात शिंदे यांचा असून तो सुद्धा माढा तालुक्यात आहे. त्यांच्या कारखान्याकडनं उसाला देखील उच्चांकी दर मिळतो. पाण्यासोबत त्यांनी टेंभुर्णी आणि कुर्डुवाडी इथं MIDC आणून उद्योगधंदे आणले. आता तिसरी MIDC सुद्धा मोडनिंब इथं मंजूर करून घेतली आहे. या सगळ्या कामांमुळे बबनदादा शिंदेंना मतदारसंघात चांगला पाठिंबा आहे. याशिवाय ते शरद पवारांचे निकटवर्तीय मानले जायचे.
त्यामुळेच माढ्यातनं बबनदादांचा विजयाचा मार्ग हा सोपा व्हायचा. पण राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या फुटीनंतर Babandada Shinde यांनी अजित पवारांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे लोकांमध्ये त्यांच्याबद्दल रोष असल्याचं सांगितलं जातं. यातनंच इथं आमदार बदलण्याचे वारे वाहायला लागलेत. शिंदे यांचे अनेक विरोधक एकत्र आल्याची चर्चा सुद्धा होतीये. आता हेच चक्रव्यूह भेदण्यासाठी त्यांनी तुतारीला साद घातल्याचं दिसतंय. पण शरद पवारांकडनं अजूनही त्यांना हिरवा सिग्नल मिळालेला नाहीये. ते होल्डवरच आहेत. कधीही त्यांचा पत्ता कट होऊ शकतो अशा चर्चाही होत आहेत. कारण कधी काळी बबनदादा शिंदे हे शरद पवारांचे निकटवर्ती असले तरी आता त्यांचा शिंदेंवरती विश्वास नाहीये असं सांगितलं जातं. पक्षफुटीनंतर त्यांनी अजितदादांना दिलेली साथ आणि पडत्या काळात भाजपसोबत साधलेली जवळीक यामुळे शरद पवार विधानसभेला बबनदादा शिंदेंना धडा शिकवू शकतात अशा चर्चा होत आहेत. आता अशा परिस्थितीत बबनदादा शिंदे यांना होल्डवर ठेवणं ही शरद पवारांची गुगली असून ऐन निवडणुकीच्या तोंडावर ते वेगळ्या चेहऱ्याला संधी देऊ शकतात असं बोललं जात आहे. आता शरद पवार माढ्यातनं कोणाला संधी देऊ शकतात या संदर्भात पहिलं नाव येतंय ते अभिजित पाटलांचं. लोकसभा निवडणुकीत अभिजित पाटलांनी शरद पवारांना आधी साथ दिली होती. त्यानुसार त्यांनी धैर्यशील मोहिते पाटलांचा प्रचारही चालू केला होता. पण ऐनवेळी अभिजित पाटील कोंडीत सापडले. त्यांच्या विठ्ठल कारखान्याच्या साखरेच्या गोडाऊनला कुलूप लावण्यात आलं. त्यानंतर अभिजित पाटलांनी आपली भूमिका बदलली आणि महायुतीला साथ देण्याचा निर्णय घेतला. गोडाऊनला कुलूप लावल्याची माहिती मिळाल्यावर अभिजित पाटील भर सभेतनं उठून गेले होते. पण लोकसभेच्या निकालानंतर त्यांची पुन्हा एकदा शरद पवार गटाशी जवळीक वाढली आहे. याशिवाय त्यांच्यावरती महायुतीकडनं दबाव होता, त्यामुळे त्यांनी शरद पवारांची साथ सोडली होती असा मेसेजही मतदारसंघात गेलाय. अशा परिस्थितीत ते तुतारी चिन्हावर निवडणूक लढले तर इथून त्यांचा विजयाचा मार्ग सोपा होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. बबनदादा शिंदे हे अजितदादांच्या सोबत गेल्यानंतर अभिजित पाटलांनी शरद पवारांशी जवळीक साधली होती. राज्यामध्ये नव्याने उदयास आलेले साखर सम्राट म्हणूनही त्यांची ओळख आहे. सोलापूर जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रात त्यांचं नावही मोठं असलेलं पाहायला मिळतं. सध्या ते राज्यातले तब्बल 5 साखर कारखाने चालवतात. पंढरपूर आणि मंगळवेढा या भागात अभिजित पाटलांचा जनसंपर्क दांडगा आहे. पंढरपूर तालुक्यातली 42 गावं ही माढा विधानसभेत येतात. या भागामध्ये जवळपास 1.25 लाख मत आहेत. आता ही सगळी मतं अभिजित पाटलांच्या मागं उभी राहण्याची शक्यता आहे असं म्हटलं जात आहे. याशिवाय लोकसभेला मराठा मतं महाविकास आघाडीच्या बाजूने पडली होती. अभिजित पाटील मराठा या समाजातनं येतात, याचा फायदा त्यांना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अभिजित पाटील आणि शरद पवार एकत्रित आले तर इथं त्यांना फायदा होऊ शकतो अशा चर्चा होताना दिसतात. शरद पवार माढ्यातनं ज्यांना संधी देऊ शकतात त्यातलं दुसरं नाव आहे धनराज शिंदे यांचं. धनराज शिंदे हे बबनदादा शिंदे यांचे सख्खे पुतणे आहेत. ते माजी पंचायत समिती सदस्य सुद्धा राहिलेले आहेत. त्यांनी आता जाहीरपणे आपल्या काकांविरोधात बंडाची तुतारी फुंकली आहे. रणजितसिंह शिंदे या बबनदादांच्या मुलाच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवणार असं जाहीरही केलंय.
माढा वेलफेअर फाउंडेशन आणि विठ्ठल गंगा फार्मर्स प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून ते काम करतायत. सध्या ते गावागावात जात युवकांशी संवाद साधतायत, आपल्याला सहकार्य करण्याचं आवाहन करतायत. धनराज शिंदे यांचे वडील रमेश शिंदे यांनी सुरुवातीला सुप्रिया सुळेंची भेट घेतली होती. त्यानंतर धनराज शिंदे यांच्यासह रमेश शिंदे यांनी शरद पवारांची सुद्धा भेट घेतली आहे. त्यामुळे शरद पवार धनराज शिंदे यांच्या रूपात नवख्या चेहऱ्याला संधी देऊ शकतात अशाही चर्चा आहेत. धनराज शिंदेंना उमेदवारी देत शरद पवार एका दगडात दोन पक्षी मारू शकतात असंही बोललं जातंय. पण याच गोष्टीची दुसरी बाजू म्हणजे बबनदादा शिंदे यांनीच उमेदवारी घराबाहेर जाऊ नये म्हणून आपल्या पुतण्याला उभं केलंय अशाही चर्चा होतात. त्यामुळे हा डाव शरद पवार नेमका कसा बसवणार हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. आता यानंतर माढ्यातनं तिसरं नाव समोर येत आहे ते म्हणजे रणजीतसिंह शिंदे यांचं. बबनदादा यांनी पुत्र रणजीतसिंह शिंदे यांच्यासाठी शरद पवारांकडे फिल्डिंग लावली आहे. पण पवारांनी शिंदे यांना होल्डवर ठेवलंय. त्यांच्याकडनं रणजीतसिंह शिंदे यांना तिसरा ऑप्शन म्हणून सुद्धा बघत असल्याची चर्चा आहे. अभिजित पाटील किंवा धनराज शिंदे यांना मैदानात उतरवण्यात काही अडचणी आल्या तरच शरद पवार रणजीतसिंह शिंदे यांच्या नावाचा विचार करू शकतात असंही बोललं जातंय. रणजीतसिंह शिंदे हे सोलापूर जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष आणि बबनदादा शुगर्सचे चेअरमन आहेत. मागच्या काही दिवसापासून त्यांनी निवडणुकीची तयारी केली आहे. इथं त्यांचं पारडं जड समजलं जातंय. शरद पवारांकडनं संधी मिळाली नाही तर ते अपक्ष मैदानात उतरू शकतात अशाही चर्चा होत आहेत. आता अभिजित पाटील, धनराज शिंदे आणि रणजीतसिंह शिंदे अशा तीन प्रमुख नावांनंतर आणखी सुद्धा काही इच्छुकांची नावं समोर येत आहेत. यामध्ये अकलूजचे शिवतेजसिंह मोहिते पाटील, माढ्याच्या meenal sathe, sanjay kokate, शिवाजी कांबळे, संजय पाटील घाटणेकर, नितीन कापसे आणि उमेश परिचारक अशा नेत्यांचा समावेश आहे. यापैकी कोणत्याही एका नेत्यावर शरद पवार ऐनवेळी डाव खेळू शकतात अशाही चर्चा होतात. पण पवारांना इथनं कोणताही उमेदवार देत असताना vijaysinh mohite patil आणि सगळ्या मोहिते कुटुंबाला विश्वासात घ्यावं लागेल. त्यांना विश्वासात घेऊनच इथला उमेदवार फिक्स करावा लागेल असंही बोललं जातंय. लोकसभा निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील हे खासदार झाल्यावर सोलापूर जिल्ह्यात मोहिते पाटलांचं कुटुंब पुन्हा ऍक्टिव्ह झाले. माढ्यासह जिल्ह्यातल्या एकाही मतदारसंघात कमळ फुलू द्यायचं नाही असा प्रयत्न मोहिते पाटलांचा आहे. त्यासाठी रणनीती आखली जाते आणि या सगळ्यामध्ये बबनदादा शिंदे आणि मोहिते पाटील यांचं असणारं वैर हे सगळ्या सोलापूर जिल्ह्याला अभिप्रेत आहे. याच सगळ्या पार्श्वभूमीवरती जर बबनदादा शिंदे किंवा त्यांच्या मुलाला शरद पवारांनी उमेदवारी दिली तर मोहिते पाटील नाराज होतील का हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. दुसरीकडे इथनं भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजीतसिंह मोहिते पाटील हे भाजपला धक्का देऊ शकतात. ते भाजपमधनं राजीनामा देत शरद पवारांची तुतारी हातात घेतील अशाही चर्चा होताना दिसतात. नुकतंच त्यांनी पवारांसोबत आणि काँग्रेसच्या नेत्यांसोबत स्टेज शेअर केले. अलीकडेच त्यांनी दिल्लीत जाऊन काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा सुद्धा केली आहे. माढ्यातनं काँग्रेसनं पाठिंबा द्यावा यासाठी त्यांनी ही भेट घेतल्याचं सांगितलं जात आहे. मतदारसंघात शिवतेजसिंह मोहिते पाटील यांना ऍक्टिव्ह करण्यामागे सुद्धा तेच असल्याचं बोललं जात आहे.
त्यांनी शिवतेज सिंह यांना पुढे करत आपली उमेदवारी फिक्स करण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा माढा विधानसभेत आहे. माढ्यातनं शिवतेज सिंह आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांची नावं चर्चेत असली तरी शरद पवार अचानक मोहिते पाटील कुटुंबाचं जिल्ह्यात वर्चस्व वाढू देतील का, या बाबतीत सुद्धा शंका उपस्थित केली जाते. त्यामुळं ते इथनं मोहिते पाटील कुटुंबाच्या व्यतिरिक्त वेगळ्या नावाचा विचार करतील अशी शक्यता सुद्धा असल्याचं पाहायला मिळतंय. पण या मतदारसंघाचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे मतदारसंघात जर तिरंगी किंवा चौरंगी लढत झाली तर बबनदादा शिंदे हमखास जिंकतात असा इतिहास सांगितला जातो. मतांचं विभाजन होऊन त्यांना त्याचा फायदा होताना दिसतो. 1995 पासून ज्या ज्यावेळी तिरंगी किंवा चौरंगी लढत झाली त्या त्यावेळी शिंदे हे सहजपणे जिंकले. आता महायुतीकडनं ही जागा अजित पवारांना तर महाविकास आघाडीकडनं ही जागा शरद पवार गटाला सुटण्याची शक्यता आहे. अशा तिथं 1-on-1 टक्कर झाली तर बबनदादा शिंदेंना ही लढत अवघड जाऊ शकते. पण इथली इच्छुकांची गर्दी पाहता इथला सामना तिरंगी किंवा चौरंगी झाला तर पुन्हा बबनदादा शिंदे प्लस मध्ये जाऊ शकतात. याची जाणीव मतदारसंघातल्या विरोधकांना सुद्धा आहे. त्यामुळे बबनदादा शिंदेचे विरोधक शिवाजी कांबळे, दादासाहेब साठे, संजय बाबा कोकाटे, नितीन कापसे, संजय पाटील घाटणेकर यांनी टेंभुर्णीच्या महादेव मंदिरात जाऊन शपथ घेतली आहे. ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहण्याचा निश्चय केलाय. आता विरोधकांमध्ये एकी राहिली तर पवारांच्या गुगलीवरती शिंदेची विकेट पडू शकते आणि दुसराच उमेदवार इथनं सिक्सर मारू शकतो असं सांगितलं जातंय. माढा विधानसभेतनं पवारांचा डाव नेमका कोणावर असेल? शरद पवार यावेळी बबनदादांना चेकमेट करतील की त्यांनाच संधी देतील? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.